श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला असा एक स्वामींचा मंत्र सांगत आहे जो मंत्र तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख, प्रत्येक अडचण, प्रत्येक समस्या, ताण तणाव सर्व काही दूर करतो. स्वामी भक्तांनो, हा मंत्र म्हणजे फक्त शब्द नाहीत, तर स्वामी समर्थांचा दैवी आशीर्वादच आहे, जो तुमच्या मनाला शांती देईल, हृदयाला आनंद देईल आणि जीवनाला एक नवीन दिशा देईल. स्वामी भक्तांनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी असे क्षण येतात जेव्हा आपलं मन उदास असतं, आपल्या समोरील चिंता वाढलेल्या असतात आणि साहजिकच वाटतं की आता पुढे काय. कधी पैशाची अडचण असते तर कधी वेगवेगळ्या समस्या असतात, कधी कौटुंबिक कलह असतो तर कधी आरोग्याची काळजी असते. पण स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराज सदैव तुमच्या सोबत आहेत. हा मंत्र जणू स्वामींचा हात आहे जो तुम्हाला संकटामधून बाहेर काढतो. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत. त्यामध्ये आर्थिक अडचण असेल, नोकरीतील अडथळे असतील, कुटुंबामधील ताणतणाव असेल किंवा आणखीन काही असेल, तर हा मंत्र तुम्हाला स्वामींची कृपा मिळवून देऊ शकतो. स्वामी भक्तांनो, हा मंत्र जपायला खूप सोपा आहे. सकाळी लवकर उठायचे, स्वच्छ आंघोळ करायची, स्वच्छ कपडे परिधान करायचे, स्वच्छ जागी बसायचे. शक्य असल्यास स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावा, डोळे बंद करा, एक श्वास घ्या आणि हळूहळू हा जो मंत्र आहे या मंत्राचा जप सुरू करा. हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ रोज नित्यनियमानं जपायला हवी आणि जपताना तुमच्या मनातील चिंता, दुःख नक्कीच स्वामींना सांगा. जप करताना तुम्हाला स्वामींची उपस्थिती जाणवेल म्हणजे जाणवेल. स्वामी समर्थ महाराज तुमच्या प्रत्येक संकटात तुमच्या पाठीशी उभे आहेत, तुम्हाला आधार देत आहेत याची जाणीव तुम्हाला हा मंत्र जपताना होऊ शकते. स्वामी भक्तांनो, हा मंत्र नक्कीच तुमच्या जीवनातील अंधार दूर करून तुमच्या जीवनामध्ये प्रकाश आणेल. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. आजपासूनच हा मंत्र जपायला सुरुवात करा आणि तुमच्या जीवनामध्ये येणारा जो बदल आहे तो बदल स्वतः अनुभवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. तर स्वामी भक्तांनो, पुढील काही मिनिटे आपणही या शक्तिशाली, दिव्य आणि पवित्र स्वामी समर्थ मंत्रांचा जप करूया. ओम जय जय स्वामी समर्थाय नमः. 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 ओम जय जय स्वामी समर्थाय नमः.
ॐ जय जय स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ जय जय स्वामी समर्थाय नमः।